हरे कृष्ण, गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळचे वाजले आहेत 8 आणि आज निधिबाळाची आंघोळ खूपच लवकर झाली आहे,
या निधीबाळाला क्रीम लावायचं.
कारण आज ना निधिबाळाला आणि तिच्या आईला दोघांना पण घेऊन जायचं आहे दवाखान्यात, कारण की दोघांची पण तब्येत थोडीशी नरम आहे. आणि आता वाजले आहेत 9:30. निधिबाळाची आंघोळ होऊन तिचा मेकअप आणि ड्रेसिंग दोन्ही पण झालं आहे. आणि आता हे बघा, आईसाहेब फुलं तोडतायत, कारण की आईची पूजा चालू आहे वाटतं. आणि यशोदा आणि मी दोघं पण निघालो आहे दवाखान्यामध्ये. आणि एंड टायमाला निधिबाळाला आम्ही सोडून चाललो आहे, कारण की निधिबाळ आता झोपली आहे. जर तिला उठवलं तर तिची झोप मोड होईल, त्यापेक्षा ती झोपली आहे म्हणजे 1 तास 1.5 तास तर ती झोपते, तोपर्यंत बहुतेक आम्ही परत येऊ. नाहीतर उठली तरी तोपर्यंत आई सांभाळू शकते तिला. आणि आता आम्ही आलो आहे MIT कॉलेजमध्ये, यशोदाची दाढ दुखते ते दाखवण्यासाठी. बघूया किती वेळ लागतो ते. जवळपास अर्धा एक तास लागला दवाखान्यामध्ये. आणि यशोदा काय म्हणले डॉक्टर?
चला ना घरी जाऊन सांगते आईला पण आणि तुम्हाला पण.
का आता बोलू वाटत नाही का तुला?
नको, मला आता जास्त बोलावं असं वाटतच नाही.
ठीक आहे, घरी जाऊन सांगूया काय झालं ते. आणि आम्ही पोहोचलोय घरी आत्ता 11 वाजलेत जस्ट. आणि आईसाहेब आमची वाट बघत होत्या, दरवाजातच उभं होत्या वाटतंय आम्ही निघाल्यापासून.
CCTVत बघत बसले होते ना, लाईट गेली म्हणून मी दुकान बघायला आले.
अरे बापरे, मग असं आहे का? निधी उठली काय? अजून नाही? अरे वा,
ते पाण्यात झोपवलं ना मस्त झोपते.
हा बरं झालं.
पाण्यात झोपवलेला फायदा.
चला मग मध्ये.
आणि सारखं म्हणते पाळणा काढून टाका, काढून टाका.
तिला आता 13 महिने झाल्यात ना, म्हणून म्हणते. आता
14वा महिना लागला,
पाय पण परत नाहीत तिचे. चला.
चौदा.
हा, 14वा महिना लागला.
हे बघा निधीबाळ कशी झोपली आहे मस्त, हाताविता वरती करून. आणि तिकडे आईसाहेब झोका देत आहेत. आणि हिचा ना आता उंची वाढली आहे, त्याच्यामुळे हा पाळणाच पुरत नाहीये. वरती डोकं लागतंय, खाली पाय लागतात.
आणि किती वाजता तुम्ही गेलता?
आम्ही 9:30 वाजता गेलो होतो,
आणि आता वाजले किती?
11:15,
11:15. म्हणजे 9:30, 10:30,
11:30 म्हणजे 2 तासाच्या आसपास.
2 तास, 1.75 तास एवढं झोप.
आणि डॉक्टर काय बोलले यशोदा?
काय नाही, ते दुखायलंय त्याला जास्त असहाय्य दुखत असेल तर पेनकिलर घ्या म्हणले, नसतं घेऊ नका असं सांगितलं. 2-3 महिन्यानंतर आपण त्याचं करू, म्हणजे काढता ते येऊ शकते. आता येऊ शकत नाही काढता असं बोल.
2-3 महिन्यानंतर जमते बोलले.
हो, 2-3 महिन्यानंतर जमते
2-3 महिने गोळ्यावरती म्हणजे बघतो बोललेत की जर व्यवस्थित झालं तर ठीक आहे.
हम्म.
चालेल.
आणि आता यशोदाचं झालं दवाखाना, आता निधी बाळाचा दवाखाना.
हा.
मी म्हणते आता तिला म्हणजे तिला जी अलर्जी झालती का कमी झाले.
आता जा, नाहीतर आता जावा तिला घेऊन उठल्यावर.
विचार का.
म्हणजे एक झालं की एक दवाखाना का?
हा.
<laughs>
आता खाजत नाही ना, मग आता कशाला?
मी दुकान बंद करून मस्त झोप काढते.
मग झोप, मग असंच झोप.
दुकान चालू ठेवून कसं झोपायचं?
मी बंद करून जातो.
कर जा.
जसं की स्वतः दुकानात बसतात असं बोलते तर.
हम्म.
हा.
दुकानात बसायचा आहे का पत्ता?
पत्ता तर नाही दुकानात बसायचा ना बायकोचा ना नवऱ्याचा.
बरोबर घड्याळामध्ये वाजले आहेत 12. आणि इकडे आमची निधी बाळ बघा, हिची झोप झालेली आहे.
Smile please, smile please, smile please, smile please.
आ झोप झाली निधी बाळाची. आओ
Good morning म्हणे.
आओ,
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग झालं पप्पा.
गुड मॉर्निंग झालं का गुड आफ्टरनून झालं निधी?
ये ये आता बघा, ये ये ये.
हिची जर झोप झालेली असली ना की ही अशीच उठते. लोळायचं आम्हाला.
नाही येणार आहे हो का?
आहा,
ओय काय तू साडी का बरं घातलीस?
काय.
हं? हं.
आणि इकडे केळी ठेवलेत, आम्ही केळी आणली येताना. आणि त्या केळीला बघून काय म्हणते? हा हा, केळी पाहिजे.
हं? आम्हाला लय आवडते केळी. हा थांब थांब देते, थांब एक मिनिट.
आज निधीबाळा चपाती खाते आणि निधीबाळा चपाती खाते ही काही विशेष नाहीये, पण आज कोणाच्या हातची चपाती खाते माहितीये का निधी? हे बघा, आईच्या हातची गरमागरम चपाती खाते आज निधी बाळ.
निधी.
है ना, छान आहे ना निधी? हा, छान छान आहे.
हा खा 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 खा.
मग आई, आई साहेब, गरमागरम चपात्या.
काय इथं कामाला लावून आई साहेब म्हणायचं.
हा, आज कसं काय चपात्या बनवत आहेत?
हम्म. हम्म?
चपाती कसं काय बनवतेस आज?
आता रोजच बनवावं लागेल.
चपात्या चांगल्याच होत नाहीत यशोदाच्या हातच्या.
हम्म. हो हो, राहू दे.
मग आईलाच बनवावं लागतील ना.
खाऊन बाई म्हणा तुम्ही, खाऊन बाई म्हणा म्हणलं आहे की नाही?
हा, खाऊन बायमान नाही, जे आहे ते सांगतोय मी. हे बघा, अशा मस्त अशा गरमागरम चपात्या आईच्याच हातच्या मस्त मस्त लागतात मला तर.
खा.
हे दोन फुलक्या माझ्यासाठी,
फुलक्या म्हणजे
बिना तेलाच्या चपात्या माझ्यासाठी.
निधी बघा आईच्या कडेवरती बसून मस्तपैकी गाणं बोलते. आणि आता बघा.
मग मग कसं ते
ती मुद्दाम खाली टाकते हा.
खाली बसून. हम्म.
खाली बसल्यावरती आई.
हम्म.
आईने खाली बसलं नाही पाहिजे. टीव्ही वरती लावलाय कार्टून आणि आमच्या आईसाहेब जेवतायत. आणि इकडे बघा ही आमची निधी बाळ मस्तपैकी इकडे सोफ्यावरती उभी राहून टीव्ही बघते आणि सोबत गाणं पण बोलते. एक पाय खाली, एक पाय वरती. एक पाय कुठे तिचा आणि एक पाय कुठे बघा. पडेल का नाही खाली आता? ए पाटी पाटी.
टाका. वा वा वा.
निधी बाळ आतापर्यंत ह्या सोफ्यावरती बसली होती आणि आता हे बघा कुठे बसली आहे. माझ्यासोबत जेवायला बसली आहे. है ना?
चल.
जबरदस्तीच आहे तुझी.
बरं बरं.
उष्ट करणार आणि त्याच्यानंतर मला माझ्या तोंडात टाकणार.
हा, आधी नाही देणार.
हा, आणि ते पण पूर्ण सगळ्या बाजू तिच्या. ते बघ, उष्ट कर मला. नको नको, आय तुझ्या उष्ट नको मला. नको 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 रे,
थांब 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 थांब.
नको नको. तू तोंडात घातली होतीस का नाही? हा, तू तोंडात घातली होतीस का नाही?
हम्म.
खा वाटतं लेकरू, खा गपचूप, खा खा. चाल. काढ हात.
नो! माझं नाक, माझ्या नाकाला चिमटी घेतली जोरात.
ये ये ये. पप्पांना दे दे, तोंडात टाक.
खाऊ घाल.
नको नको नको. खाल्लो ना, दोन दोन खाल्लो ना मी.
बघा किती प्रेमानं खाऊ घालते, तर कसं नको म्हणतात.
अयो, काय उठले की माय माझ्या बाईला उठलं काय की.
हम्म. नको माय पिलू, खाऊ घाल नको, बिलकुल खाऊ घालायचं नाही.
दे दे.
हम्म.
दे. हा गाव, हा दे दे हा.
<laughs> तुम्ही तोंडात ठेवत नाही हो, खाऊन टाकतात.
नाही.
<laughs> छान आहे का दीदी?
छान आहे, छान आहे, सांग.
ते बघ उष्ट करून आहे का गाव?
हम्म.
मस्तपैकी पायावरती पाय ठेवून आराम करते. हे बघा असं. आहा, <laughs> स्टाईल कशी आहे, मस्त आहे ना निधीची? हे बघा, अशी स्टाईल कोणाची आहे का पायावरती पाय ठेवायची?
कोणी
हे बघा.
कमेंट करून सांगा मला.
कमेंट करून सांगा की अशी स्टाईल एक वर्षाच्या लेकराला येते का, मांडीवरती पाय ठेवून सेटगिरी एकदम. निधी बाळाने तर एकदम सगळ्यांना फॅनच करून टाकलं तिचा.
आणि निधी निधी आल्यापासून ना घरात छोटे छोटे लेकरं पण येतात.
हा, आधी आपल्या घरामध्ये लहान मुलं पण येत नव्हते.
छोट्या छोट्या मुली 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 येतात.
आता ना आपल्या घरामध्ये लहान मुलं पण येतात भेटायला निधी बाळाला, मोठे पण येतात निधी बाळाला भेटायला. आम्हाला भेटायला कोणी येत नाही, निधी बाळाला भेटायला येतं. अशा प्रकारे हा आजचा आपला व्लॉग होता आणि आजचा हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत राधे राधे.